श्री स्वामी समर्थ. नमस्ते, मी DR.snehal Ravindra ghuge. ज्या प्रकारे मी बोलले होते की माझ्या सासरी पानेगाव इथे ग्रामपंचायतीसमोर मी धरणे आंदोलन करणार आहे, त्या प्रकारे मी आता इथे धरणे आलो आंदोलन करण्यासाठी आले आहे. तुम्ही हे बघू शकता, ही ग्रामपंचायत ऑफिस आहे पानेगावचं. हे ग्रामपंचायत ऑफिस आहे पानेगावचं. इथं माझे वडील पॅरालिसिस पेशंट जयसिंग महादेव शिरसाट पण बसलेले आहेत आणि इथं ग्रामपंचायतला कुलूप लावलेलं आहे आणि हे गेटला पण असं कुलूप होतं. आम्ही साईडला इथं जो रस्ता होता तिथून आम्ही आलो आणि इथं माझे वडील बसलेले आहेत. त्यांना चालता वगैरे पण येत नाही, तरी पण आम्ही इथं बसलेलो आहे. कुठेतरी आम्हाला न्याय भेटेल आणि सरपंच योगिता संजय सानप ही माझ्या नवऱ्याला लपवलेलं बाहेर काढे आणि माझा संसार सुरळीत लावून द्यायची याच अपेक्षेने माझे वडील इथं बसलेले आहेत. कारण माझे वडील बोलले की मी तिथे आंदोलनाला बसणार आहे, कारण माझं जे आंदोलन करण्याचं कारण आहे की माझ्या सांगण्यावरून हे नातं केलं होतं, तर माझ्या लेकराचा संसार वाचवण्यासाठी माझे वडील इथं बसलेले आहेत आणि पोलीस प्रोटेक्शन भेटलेलं आहे आम्हाला. एक लेडीज कॉन्स्टेबल मॅडम आहेत आणि एक जेंट्स कॉन्स्टेबल पण आहेत.